आजचा जो ब्लॉग आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि खूप स्पेशल आहे. सर्वात प्रथम जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आज मी मस्त अशी रेडी होते, तुम्ही बघू शकता, खूप मजा करते. हा रील्ससाठी मी व्हिडिओ केला होता आणि याचा जर रील्स पाहायचा असेल तर तुम्हाला Shweta maske makeover या माझ्या इन्स्टा IDवरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर आज 14 एप्रिल स्पेशल असं आहे की महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्तच मी रेडी होते आणि आम्ही जाणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सोलापूर येथे. तर मस्त असं रेडी व्हायला पाहिजे, असं ट्रॅडिशनल लुक असा माझा केला होता आणि मस्त तयार होत मी हा ब्लॉग शूट करते. ॲक्च्युली फर्स्ट टाईम हा ब्लॉग येतोय आपल्या भीमकन्या ह्या अकाउंटवरती, ह्या चॅनलवरती. याच्या आधी आपण शॉर्ट व्हिडिओज टाकलेले, रील्सच अपलोड केलेले, बट याच्या रिलेटेडमध्ये जयंतीमधले खूप सारे असं मेमोरेबल व्हिडिओ असतात जे कुठेतरी कैद केले पाहिजे आपण आणि ते सर्व आता ह्या भीमकन्या Shweta maske या यूट्यूब चॅनलवरती सर्व काही असणार आहेत. तर बघू शकता माझा इतका सुंदर असा लुक झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला हा माझा लुक तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगणार आहात. आणि ह्या ब्लॉगला खूप खूप सारं प्रेम द्या, खूप साऱ्या प्रतिसादाची गरज आहे. अशीच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ खूप छान छान नवनवीन तर म्हणता येतीलच, because खूप नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, त्याच्यासोबत खूप माहितीपूर्णसुद्धा व्हिडिओ द्यायला मला आवडेल. आणि हा एक ट्रॅडिशनल लुक असल्यामुळे बिंदी तर झालीच पाहिजे. तुम्ही बघू शकता मी बिंदी चॉईस करण्यामध्ये कन्फ्यूज होत होते, तर मी फायनली रेड कलरची चूज केलेली आहे. तर बघा तुम्ही, वाव, खूप सुंदर दिसते. आणि फायनल लुक झाल्यानंतर गजरे मी लावलेले आहेत. ॲक्च्युली ते आधीच लावले होते, मी फक्त व्हिडिओसाठी तो गजरा हातात घेतलेला होता. तो आर्टिफिशियल होता आणि ते ओरिजिनल होते, तुम्हाला दिसलं असेलच. एमर्जन्सीच्या वेळेस कामाला येतं आपल्याला. तर आता फुल्ली रेडी झालेले, मला खूप उशीर झालं होतं. आणि आता सोलापूरमध्ये तर ऊन किती आहे सर्वांना माहितीच आहे, सांगायची अजिबात गरज नाही. सगळ्यात जास्त उन्हाचं तापमान आपल्या सोलापूरमध्ये आहे. आणि मिस्टर डी मला खूप ओरडत होते, चल फास्ट चल फास्ट. ॲक्च्युली आम्हाला 2-2:30 वाजलेले, तर आम्ही निघालो होतो, बाईकवरती होतो.
कारण तिथं खूप गर्दी असल्यामुळे गाडीला तर जागा नाहीच नाही, बाईकला पण जागा भेटणार नाहीच तिथे. आणि फायनली आम्ही आलो आहे, हे SMC इथून निघालो आहोत, तिथंच आम्ही गाडी पार्क केलेली आहे. आणि आज पाहायला भेटलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आजूबाजूला खूप सारे बुद्धांचे प्रतिमा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा खूप खूप सारे आणि त्यांचे पुस्तकं, खूप सारी माहितीपूर्ण असं बघायला इतकं सुंदर वाटत होतं, असं एकदम सफेद. आणि तुम्ही बघू शकता इतकं सर्वजण पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून बाबासाहेब आंबेडकरांना वंदना द्यायला आलेले होते. त्रिवार वंदन करून त्यांचे विचार आत्मसात करणे खूप महत्त्वाचं आहे. म्हणतात काय जायचं, कशाला जायचं, असं खूप जणांचे असं गैरसमज आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जर विचार आपण लक्षात घेतले तर त्यांनी फक्त ठराविक जातीसाठी नाही तर तमाम माणुसकीसाठी त्यांचा लढा आहे, न्यायासाठी लढा आहे, हक्कासाठी लढा आहे. माणसाला माणूस म्हणून जगवण्यासाठी त्यांचा अपार असा साठा आहे आयुष्यामध्ये, असं मला म्हणेल. खूप खूप बहुमोलाची कामगिरी आहे. आपले 7 पिढ्या जरी गेले तर त्यांच्यासारखं कार्य आपण करू शकत नाही. अशा महामानवाला आम्ही इथे वंदन केलो. तुम्ही बघू शकता इतके छान, इतके मग्न, असं मन प्रसन्न होतं. तुम्ही बघू शकता इथं कॅन्डल्स लावून वंदना देत होते, वरती पण फोटो काढत होते. खूप जण आले होते. असं नाही की फक्त सोलापूरमधून येतात, खूप खूप दुरून येतात, फक्त आणि फक्त बाबासाहेबांसाठी. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघू शकता सगळेजण कसं फोटो काढतायत. एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा सगळे व्यवस्थित चालू होतं, दंगा नाही काय नाही. मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपण सर्वजण घेतो, त्या विचारावरती जातो, तर आपण रागीट किंवा रागीट म्हणता येईल किंवा आपल्याला बरेच जण वाईट म्हणतात. त्याचं कारण हे की आपण अन्याय सहन करत नाही, त्याचं हेच एक रिझन आहे. त्यामुळे आपण समोरच्याला चुकीचे वाटू शकतो. आम्ही वंदना करून निघालो आहोत परत, कारण खूप खूप ऊन होतं. तरीसुद्धा त्या वेळेतून आम्ही काहीतरी घ्यायचं आज विचार आत्मसात करायला पाहिजेच. नवीन कोणतं तरी पुस्तक आपण घेऊया म्हटल्यानंतर मिस्टर डी पुस्तक घेत होते आणि यातले बरेच पुस्तक आमच्या घरी असल्यामुळे तरी पण आम्ही हे आपल्या भारताची संविधानाची प्रत आहे, तुम्ही बघू शकता. तर मी पाहिले कोणती आवृत्ती होती, नवीन कोणती आवृत्ती आली का, तर तीच आवृत्ती होती. परत अजून बरेच काही पुस्तके घेतले.
तुम्ही बघू शकता, इतकं छान आहे. आपण वंदना द्यायला येतो, बाबासाहेबांना वंदना करतो, तसंच त्यांचे विचार आपल्यात आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे. आणखीन एक वेगळं असा माझा बघितल्याचा दृष्टिकोन असा आहे की अदर कास्टमध्ये म्हणतात की तुमच्या बाबासाहेबांचं सण आहे, हे आहे, ते आहे, पण त्या लोकांना का नाही समजत? फक्त आमच्यासाठी नाही की तमाम भारतीयांसाठी, तमाम मनुष्य जातीसाठी त्यांनी लढलेले आहेत. 12 तासाची ड्युटी होती, त्याला 8 तास करण्यामागे कोणाचाही पराक्रम नाही, ते फक्त आणि फक्त आहे ते बाबासाहेबांमुळे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सती प्रथा, बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. हे ब्लॉग आहे, अख्खे दिवस रात्र व्हिडिओ जरी बनवले ना तरीसुद्धा नाही पुरणार. तरी मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद मानते की तुमच्या सर्वांची, तुम्ही ह्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद द्या, कारण प्रतिसाद भेटायच्या आधीच मी तुमचे धन्यवाद मानते, कारण की बाबासाहेबांचा ब्लॉग आहे, नक्कीच तुम्ही प्रतिसाद देणार आणि असं नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि कमेंटमध्ये जय भीम लिहायचं आहे. हो, हक्काने सांगते मी सर्वांना, कमेंटमध्ये जय भीम लिहायचं आहे आणि बाबासाहेबांना वंदना द्यायची आहे. तसेच 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट ब्लॉग जयंती रिलेटेड असणार आहे, जो भीम जल्लोष आहे 21 एप्रिलला, त्यासाठी रेडी राहा. धन्यवाद.